श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी एकादशी तिथी जी आहे ते अजा एकादशी म्हणून ओळखली जाते. यंदा एकादशीच्या दिवशी शुभ संयोग जे आहे ते जुळून आले आहेत. अजा एकादशीचे हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी मनोभावे उपवास आणि व्रत केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते. ही एकादशी जन्माष्टमीच्या 4 दिवसानंतर आल्याने हिचे महत्त्व वाढत असते. तसेच या दिवशी व्रत पाळल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख आणि समृद्धी तसेच मोक्ष प्राप्त होत असतो. तसेच व्यक्तीला त्यांच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. तर अजा एकादशी जे आहे ते उद्या आलेली आहे. उद्या गुरुवारी अजा एकादशी आल्यामुळे या एकादशीचे अत्यंत महत्त्व जे आहे ते वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा सुद्धा आपल्याला मनोभावे करायची आहे. तर श्रावण एकादशी आहे, यामुळे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक तिथीला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वाराला अत्यंत महत्त्व आहे. तर यामुळेच अजा एकादशीचे व्रत जे आहे ते उद्या गुरुवारी 29 ऑगस्टला असणार आहे. कारण ही तिथी गुरुवारीच 29 ऑगस्टला मध्यरात्री 1:19 सुरू होईल आणि दुपारी 1:38 संपेल. तर उदय तिथीनुसार यंदा एकादशीचे व्रत जे आहे ते आपल्याला उद्या 29 ऑगस्टला असणार आहे. तर आपल्याला उद्या जो आहे तो एकादशीचा उपवास करायचा आहे. उद्या आपल्याला एक तुळशीचे पान या ठिकाणी ठेवायचे आहे आणि यामुळेच आपल्याला भगवान विष्णू यांचा आशीर्वाद सुद्धा मिळतील. त्याचबरोबर महादेवाचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर हे तुळशीचे पान आपल्याला कुठे ठेवायचे आहे, हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अजा एकादशीच्या दिवशी आपण संपूर्ण दिवस उपवास करून भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. आता हा उपवास तुम्ही फलाहार करून सुद्धा करू शकतात. एकादशीचा उपवास केल्याने सर्व पापांचा नाश होत असतो, तसेच पुण्याची प्राप्ती होत असते. हे व्रत केल्यामुळे आपले आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सुद्धा कमी होतात. तसे या व्रतामुळे आपल्याला जप, दान, यज्ञ केल्याचे सुद्धा फळ प्राप्त होत असते. या एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ सुद्धा प्राप्त होत असते. 29 ऑगस्टला गुरुवारी म्हणजे उद्या एकादशीच्या दिवशी 2 शुभ संयोग तयार होत आहेत. पहिला सिद्धियोग आहे आणि दुसरा सर्वार्थ सिद्धियोग आहे.
हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रात शुभ मानले गेले आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य केल्याने फलप्राप्ती होत असते. तसेच एकादशीच्या दिवशी दान धर्म केल्याने आपल्याला दुप्पट फळ जे आहे ते मिळत असते. तर आपल्याला अशा शुभ योगावरती एक तुळशीचे पान जे आहे ते या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यापूर्वी तुम्हाला विष्णूंची पूजा वगैरे करायची आहे. विष्णू भगवानांना आपल्याला अभिषेक करायचा आहे, गंध फुलं अर्पण करायचे आहे आणि तुळशीची पानं सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. आणि यानंतर विष्णूंना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आरती सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे विष्णूची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करता येईल. तर हे सर्व अवतार जे आहे ते विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे जरी विष्णूची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची घ्या किंवा मग विठ्ठल रुक्मिणीची घ्या, जे तुमच्याकडे असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि पूजा जे आहे ते नक्कीच करायचे आहे. आता आपल्याला या दिवशी तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल तर तुम्हाला फक्त एक तुळशीचे पान या ठिकाणी ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला एकादशीचे पुण्यफळ मिळेल. तर हे पान तुम्हाला कुठे ठेवायचं आहे तर बघा, यासाठी आपल्याला तुळशीचे पानं जे आहे ते आजच तोडून ठेवायचे आहे. तर तुम्हाला तुळशीची पानं जे आहे ते 51 किंवा 108 किंवा 1000 पानं घ्यायची आहे. यासाठी आपल्याला 1000 पानं लागणार आहे. पण 1000 पानं जर तुमच्याकडे नसतील तरी सुद्धा तुम्हाला 1, 21, 51, 108 पानं घेतली तरी सुद्धा चालेल. आता काय करायचे आहे की 21 पानं जर आपण घेतली तर आपल्याला सर्व पानं तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. विष्णूंची 1000 नावे आपल्याला घ्यायची आहे आणि हे 1000 नावे आपल्याला पठण करायचे आहे. आणि पठण केल्यानंतर किंवा मग तुम्ही ओम वासुदेवाय नमः, ओम कृष्णाय नमः असे सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला विष्णूंची नावं घ्यायची आहे आणि हे पानं तुम्हाला विष्णूंना अर्पण करायचे आहे. आपल्या विष्णू सहस्रनामाच्या पुस्तकामध्ये विष्णू सहस्रनामावली दिलेली आहे, ते वाचून आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना हे तुळशीची पानं जे आहे ते अर्पण करायचे असतात. आता ज्यांच्याकडे नसतील त्यांनी जेवढे आहे तुमच्याकडे 1, 11, 21 तेवढे आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. विष्णू सहस्रनामावली पूर्ण पठण करायचे आहे आणि हे भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. किंवा मग ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी ओम वासुदेवाय नमो, ओम कृष्णाय नमो यामधनं जे तुम्हाला जमेल तो मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला एक तरी तुळशीचे पान जे आहे ते भगवान विष्णूंना या दिवशी नक्कीच अर्पण करायचे आहे. हा अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तुळशी हे विष्णूंना खूप प्रिय आहे. एक जरी तुळशीचे पानं आपण अर्पण केले तर त्याचे पुण्य आपल्याला खूप काही पटीने मिळत असते. तुमची जी काही इच्छा आहे ते सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे, ते सुद्धा तुम्ही बोलू शकतात. काही मनोकामना असेल, काही अडचण असेल तर ते सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे. तर अशा प्रकारे फक्त एक आपल्याला तुळशीचे पान जे आहे ते भगवान श्री विष्णूंना या दिवशी अर्पण करायचे आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.